हे बघा, रणजितनी बॅग भरली आणि कुठे जातोय ते मी सांगते तुम्हाला. गुड मॉर्निंग सर्वांना. गुड मॉर्निंग मंडळी. हे बघा, इथे रणजित चाललाय, लोणीला चाललाय रणजित. शिर्डीजवळ लोणी आहे, प्रवरानगर, तर तिकडे चाललेला आहे. तर हे सगळं बॅग वगैरे भरली.
बस बस.
गुड मॉर्निंग मन.
Good morning everybody.
कुठे चाललायस तू आता?
मी लोणीला चाललोय.
मी सांगते तुम्हाला कशासाठी चाललाय. खूप मोठं सरप्राईज आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा तुम्ही.
बॅग लेके जाएगा क्या?
<laughs> ऍक्टिंग करतोय दुसऱ्याची.
ए, हे ते जाऊ दे.
चाललाय आता रंजू, व्यवस्थित जा. बाय.
बाय.
आणि फोन कर पोचल्यावर. बाय.
ठीक आहे.
अंडे टाकते उकडायला. तीन अंडे टाकलेत उकडायला मी. आणि पोपई स्वच्छ धुवून घेतली. पोपई कापून घेते का ह्याच्यानेच काढते मी छिलके, चांगले निघते. हे बघा, आणि पटकन होते पण याच्याने. एक एक फोडी कापल्या आणि त्याचे साल काढलं तर ते वेळ लागतो जास्त. आज मी दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे, त्याच्यासाठी ह्या दुधी आहे. थोडं थोडं साल काढून घेते, कवळाच आहे. अक्का घेऊन आली होती, घरचाच आहे दुधी.
हे बघा, साहेब आले जिमवरून. गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning.
जिमवर आलेत, लवकरच उठून जातात जिमला. आता मी भोपळ्यासाठी ना हिरव्या मिरच्या घेते. हिरव्या मिरच्यातलंच करणार आहे ना. जेवढं तुम्हाला तिखट हवंय ना तेवढं हे तिखट मिरच्या आहेत, जास्त पण मी तिखट नाही करणार आहे. हे बघा, हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर धुवून ठेवलेलं आहे हे सगळं, आणि अद्रक थोडं घेते. एवढं अद्रक घेतलंय. लसूण अक्काने बघा किती सोलून ठेवलंय. आणि लसूण थोडं जिरं पण टाकते आणि हे वाटून घेणार आता. जाडसरच वाटायचं, एकदम बारीक नाही वाटायचं. हे असं जाडसर वाटायचं, जास्त बारीक नाही करायचं. तर आपण चला आता भोपळा करूया. तर भोपळा पण छान कापून घेतलेला आहे, एकदम कवळा निघाला भोपळा आहे बघा, अजिबात बी वगैरे काही नाहीये. कुकरमध्येच करणार आहे, एक शिट्टी फक्त लावणार आहे, म्हणजे चांगलं शिजतं मस्त. तेल टाकून घेते, मोहरी टाकते, जिरं, हिंग, हळद आणि हा वाटलेला मसाला आहे ना आपला, मिरची वगैरे ते टाकते. खूप छान होतो भोपळा, तुम्ही हे नक्की करून बघा असं.
थोडं पाणी ओतते म्हणजे शिजेल चांगलं ते मिरची वगैरे सोबत. नाही तर खसखस होतो, मिरची खूप तिखट आहे ना. आता भोपळा टाकून घेते याच्यात सगळा. भोपळ्याची भाजी म्हणलं की सगळ्यांनाच नाही आवडत, तर अशी करून बघत बघितली ना तुम्ही भाजी तर खूप सगळे जण खातील, सगळ्यांना आवडेल, खूप टेस्टी होते. मीठ टाकायचं, बाकी दुसरे मसाले काहीच नाही टाकायचे, एवढ्यातच खूप छान होते. आणि कुकरला एक शिट्टी काढून घ्यायची, मस्त शिजते, जास्त पण शिट्ट्या नाही करायच्या आणि पाणी पण जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं पाणी. हे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी आता थोडंसं पाणी ओतून कच्चे जरी शेंगदाणे वाटले ना याच्यामध्ये तरी खूप छान लागतं. मी थोडंसं कूट टाकणार आहे, आहे कूट केलेलं. कच्चे शेंगदाणे मिरचीमध्येच वाटायचे, ते तशी पण खूप छान लागते. कूट टाकून घेते मी, दोन चमचे कूट टाकते. आता मी झाकण लावून घेते आणि एक शिट्टी करून घेते. अंडे उकडले तर त्या अंड्याचं काढून घेते मी.
हे पण अक्काने ना घरनंच आणलेले आहेत अंडी. अक्का आली होती ना गौरी गणपतीला, ते घेऊन आली होती सगळं. बदाम पण सोलून घेते. मी आता ज्वारीची भाकरी करते. भोपळ्याच्या भाजी बरोबर ज्वारीची भाकरी छान लागते. चांगले मळून घ्यायचे. कुकरची पण हवा गेलेली. हे बघा, थोडंसंच पाणी घेतलं होतं, पण पाणी सुटतं ह्याला जरा भोपळ्याला, त्याच्यामुळे छान शिजलाय. भाकरी पण छान फुगते, पूर्ण फुग. हे बघा आजचा ब्रेकफास्ट कसा आहे, हेल्दी आहे पूर्ण. भाकरी आहे, भोपळ्याची भाजी, अंड, इथं काळे मनुके, बदाम आणि इथं मोड आलेली मड हे आहे मेथी आहे आणि दही आहे साईचं आणि इथं पोपई. हे बघा साहेब बसलेले आहेत आता. त्यांचं दोन टाइमच खाणं असतं, त्याच्यामुळं त्यांना सगळं लागतं. कशामुळे तुम्ही दोन टाइम खाता?
हा, ते हे डॉक्टर दीक्षित ऍक्च्युली आयुर्वेदामध्ये तसं सांगितलेलं आहे. आणि आता हल्ली डॉक्टर दीक्षित पॅटर्न जो आहे तर त्यांनी सुद्धा सांगितलं की माणसाला विनाकारण आपण खात राहतो आणि त्या खाण्यामुळे बरेचसे शारीरिक प्रॉब्लेम सुरू होतात.
हम्म.
तर तुम्ही जर दोन टाइम भुकेच्या दोन तुमच्या कडक भुकेच्या वेळा शोधून जर तुम्ही जेवलं तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त खायची आवश्यकता नाही आणि शरीर निरोगी बनतंय, वजन कमी होत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जर कोणाला डायबिटीस असेल तर ते शुगर लेवल सुद्धा कमी येते. So it is very powerful. So मला ते कित्येक कित्येक अ, महिन्यापासून मी हा पॅटर्न फॉलो करतोय आणि बऱ्यापैकी मला फायदा झाला.
मग ते सगळं वर्षांपासून. हम्म.
तुम्ही बघताय माझ्याकडे. Thank you. <laughs>
हा, आणि सगळं त्यांना पाहिजे असतं थोडं थोडं सगळं. सकाळी एकदा खाल्लं की संध्याकाळीच मग.
येस, कारण अ, मध्ये काही मी खात नाही, येऊन चहा सुद्धा घेत नाही मी काही.
हा. हम्म.
मी फक्त दोन वेळेस, सकाळी आणि संध्याकाळी, हे दोनच वेळेस आणि हे काटेकोरपणे पाळायचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म.
Thank you.
तर या तुम्ही पण ब्रेकफास्ट करायला, आम्ही पण करतोय. तर मी पण तेच वाढून घेतले जे साहेबांना वाढले तेच.
मॅडमचा <clears throat> गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे पौष्टिक पदार्थ कुटुंबाला कसे मिळतील त्याच्याकडे कल असतो आणि त्यासाठी त्यांनी अपार मेहनत घेतलेली आतापर्यंत. आता आम्ही रिट म्हणजे मी रिटायर झाल्यानंतर सुद्धा तेच त्यांचं कंटिन्युअसली चालू आहे. So I really thankful to madam.
<laughs> Thank you.
<laughs>
अक्काने याच्यात पण टाकलेले आहेत बघा धने वगैरे. तर बघू आल्यावर, आता दोन तीन दिवसापूर्वीच टाकलेत, तर मी आल्यावर दाखवते तुम्हाला. तर हे होतं माझं मॉर्निंग रूटीन. तर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.